नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. महापरिनिर्वाण दिन. लाखांदुरात महामानवापुढे भीमसागर नतमस्तक, मेणबत्त्या पेटवून दिला शांततेचा संदेश. भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज अडुसष्टवा महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यात आला. समाजसुधारक, अर्थतज्ज्ञ, विचारवंत, राजकारणी आणि स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री बाबासाहेब आंबेडकर यांनी सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी अखेरचा श्वास घेतला. हाच दिवस भारतात महापरिनिर्वाण दिन म्हणून ओळखला जाऊ लागला. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादनासाठी लाखांदूर शहरात भीमसागर उसळले असल्याचे पाहायला मिळाले. दरवर्षीप्रमाणे यंदाही महापरिनिर्वाण दिनानिमित्त लाखांदूर शहरातून कॅन्डल मार्च काढून शांततेचा संदेश देण्यात आला. यावेळी शेकडोच्या वर बाबासाहेबांचे अनुयायी यांनी सहभाग घेतला होता.